इचलकरंजी महापालिकेतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहाचं बांधकाम तातडीनं पूर्ण करावं, पुतळ्याजवळील अतिक्रमण हटवून परिसराचं सुशोभीकरण करावं, अशी मागणी भीमशक्ती सामाजिक संघटनेनं केली आहे. या मागण्यांसाठी संघटनेनं महापालिकेच्या प्रवेशद्वारात लाक्षणिक उपोषण केलं.
इचलकरंजी महापालिकेनं 2012मध्ये ठराव करून मुख्य सभागृहाला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव दिलं. 2015मध्ये सभागृहाच्या विस्तारीकरणाचं काम सुरू झालं, पण अजूनही हे काम पूर्ण झालेलं नाही. विशेष म्हणजे महापालिकेच्या आयुक्तांचा बंगला पूर्ण झाला, पण डॉक्टर आंबेडकर सभागृहाचं काम अपूर्ण आहे. त्यामुळं भीमशक्ती सामाजिक संघटनेनं आज महापालिकेच्या प्रवेशद्वारात लाक्षणिक उपोषण केलंय. डॉक्टर आंबेडकर सभागृहाचं बांधकाम वेगानं पूर्ण करावं, पुतळ्याजवळील अतिक्रमण तातडीनं हटवून सुशोभीकरण करावं अशी मागणी करण्यात आली आहे. महापालिका आयुक्त पल्लवी पाटील यांना मागण्यांचं निवेदन देऊन आंदोलनाची तीव्रता वाढवण्याचा इशारा दिलाय. या आंदोलनात संघटनेचे जिल्हाध्यक्ष सुनील जावळे, अरुण कांबळे, राहुल जावळे, अमोल लाखे, सनी जावळे, रोहित मदाळे, शशिकांत लाखे, वैष्णवी जावळे, श्वेता जावळे यांच्यासह कार्यकर्ते सहभागी झाले होते.